मैत्रिणींनो, आता वाजलेत मैत्रिणींनो साडेआठ वाजलेत. माझी देवपूजा चालू आहे बघा. एवढं ऊन आहे आताच, खूप हीट आहे वातावरणामध्ये, खूप म्हणजे काय खूपच मोठ्या प्रमाणात. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवून या तुळशी माळ गळा कासे पितांबर, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेदू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीव वेदू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. तू सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित हरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा. हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंजंती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयन. दास रामाचा वाटमाई सदना, संकष्टी पावावे निर्वाण सुरवर वंदना. जय देव जय देव. दुर्गे दुर्घट भारी तुझ विन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तार. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव. त्रिभुवन भुवनी पाहता तुझ ऐसे नाही, चारी शमले परंतु न बोलवे काही. साही वाद करता पडलो प्रवाही, ते तुम भक्ता लागे पावसी लवलाही. जय देव जय. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदास, क्लेशापासून तोडी दुःखापासून तोडी तोडी बहुपाशा. अंबे तुझ वाचून कोण पूर्वी लाशा, नरहरी तल्लीन झाला पद पंकज लेशा. जय देव जय. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेम लिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन म्हणेन. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियाणां विद्यात्मना प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै. अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
अच्युतं केशवं कृष्णदामोदरम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. अच्युतं केशवं कृष्णदामोदरम् अच्युतं केशवं कृष्णदामोदरं रामनारायणं जानकीवल्लभम्. कौन कहते हैं भगवान आते नहीं, तुम मीरा के जैसे भुलाते नहीं. हरिओम नमः शिवाय. हे देवा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांचे भले कर. चला, माझं पण भलं करा तुम्ही, मला सबस्क्राईब करा. चला मैत्रिणी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.